नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित काका देसाई ही कथा आज आपण ऐकत आहोत. काका देसाई गावातील वजनदार आसामी, घरंदाज घराणं, गोरीपान देहयष्टी, उंच बांधा, धोतर, शर्ट, डोक्याला गुंडाळलेला काशाफेटा, पायात कुरुमचे बूट, डोळ्यावरती काड्यांचा चष्मा असं एकंदरीत व्यक्तिमत्व. त्यांचा नेहमीचा शिकस्ता म्हणजे सकाळची घरची देवपूजा आटोपल्यानंतर गावातील देवांच्या दर्शनासाठी स्वारी निघत असे. स्वारी रस्त्यावरून चालली की कार कार कुरुमचे बूट वाजत. रस्त्यावरून येणारे जाणारे काकांना वाट देत. काका आले, काका आले, काका आले असा बोभाटा रस्त्यांनी व्हायचा. राम राम काका भेटणारा प्रत्येकजण स्वागत करी. कोणी रस्त्यात तंबाखू खाणारा दिसला की काका त्याला बजावत,
अरे पोरा, हे तंबाखू खाणं बरं नाही. ह्यो तंबाखूच्या खर्चाचा पैसा संसार कारणी लाव.
तंबाखू खाणाऱ्याची तंबाखूच सुटून जायची. वाटेत विहिरीचं पाणी शिंदून एखादी सवाष्णी घरी चालली तर
ए पोरी, अगं थांब थांब ग, गंगा आडवी आली, जय गंगे
असं बोलून त्या सवाष्णीच्या घागरीत पंचवीस पैशाचं किंवा पन्नास पैशाचं नाणं टाकेत. गावातील एखादी स्त्री नवऱ्याच्या घरी नांदत नसेल किंवा नवऱ्याकडील कोणी नांदवून घेत नसतील तर गावातील लग्न झालेल्या मुली लेकी समजून त्या स्त्रीच्या सासरी आपली स्वतःची जीप काका घेऊन जात. मेणासारखे मऊ स्वभावाचे काका वज्रासारखे कठीण होत.
का र, लय माज आलाय का? आमच्या लेकीला नांदवत नाहीसा? हुंडा गाडीभर भांडी घेताना लाज नाही वाटली तुम्हाला? याद राखा, गोडी गुलाबीत आमच्या लेकीला नांदून घ्या. जर काय लेकीचं बरं वाईट केलंसा तर तुम्ही हाय आणि मी हाय. यो काका देसाईचा हुकूम हाय.
असं सासरकडच्या माणसासनी दरडावून सांगत. अशा प्रकारे गावातील कितीतरी स्त्रियांचं नांदणं काकांनी लावलं. गावात कोणाचंही लगीन असो, काका जातीनं हजर. वधूवरांना शुभाशीर्वादाचा पहिला मान काकांचा आणि पहिला आहेर पण तो देखील काकांचाच. गावातील कोणी आजारी पडलं तर स्वतःची जीप दारात आणून पेशंटला भवानीनगर स्टेशनला किंवा कारखान्यावरती घेऊन जात. पैसे नसतील तर स्वतः डॉक्टरचं बिल भरत. लोक पैसे देण्यासाठी जात तेव्हा त्यांना ते स्वतः सुनावीत.
अरे देवानं मला बक्कळ दिलं या बघ, एकुलता योग पोरगा. तुमच्यासारख्यांच्या उपयोगी पडणं म्हणजे देवाची सेवा आहे. या पैशाचा आजाऱ्याला औषध पाणी नाही तर चांगलं चुंगलं खायला घाला.
सारं गाव काकांना ओळखून होतं. सगळेजण काकांना देव माणूस म्हणत. पावसाळ्यात शिवारं हिरव्या जित्रापानं बहरलेली, तेव्हा काकांचं मनही हिरवेपण लेवून बहरलेलं असायचं. काका आपल्या बैलासवे स्वतः शेतात डुबायचा. गडी माणसांना कधी त्रास नाही. स्वतः मालक शेतात श्रमतोय हे पाहून गडी माणसांना कामाला हुरूप यायचा. कधी कधी गड्यांच्या घरची चूल पेटायची नाही, तेव्हा घाबरत घाबरत गडी माणसं काकांच्या घरी येत आणि आपलं गाऱ्हाणं सांगत. काका, आज उपाशी झोपायची पाळी आहे,
अरे काय बी काळजी करू नगस, मालकीण बाईकडून पायली दोन पायली ज्वारी घेऊन जा.
असा आदेश काका देत. कधी कधी एखाद्या गरीबाचं लगीन आडलं तर लग्नासाठी सढळ हातांनी काका मदत करीत असत. जसं माणसांवरती काकांचं जीवापल्याड प्रेम होतं, तसंच शेतावरती. काकानं जाणलं होतं, रासायनिक खते, युरिया, सल्फेट वापरून शेतीचा कस बिघडला आहे. म्हणून काकांनी शेतकऱ्यांचे मेळावे भरवले. मेळाव्यातून काका भाषण देऊ लागले.
गड्यांनो, गोधन वाढवा, सोनखतासाठी शोष खड्ड्यांचे संडास घरोघरी बांधा आणि मग बघा आपला बिघडलेल्या जमिनीचा कस कसा सुधारल ते. मोत्यावानी पिकं येतेली, म्हणून युरिया सल्फेटला आता टाळा.
येडेगावच्या पंचक्रोशीत घरोघरी शोषखड्ड्यांचे संडास झाले. मी एके दिवशी किल्ले मच्छिंद्रगडला जात असताना गावाबाहेर रस्त्याच्या कडेला काकांचा मळा होता. तिथं त्यांनी शोषखड्ड्यांचं संडास बांधलं होतं. काका शोषखड्ड्यांच्या संडासमधलं सोनखत स्वतः फावड्यानं काढीत होते. मला आश्चर्य वाटलं. मी म्हणालो, अहो काका, गडी माणसं असताना तुम्ही स्वतः सोनखत काढता? त्यावर ते म्हणाले,
अरे पुन्हा गड्या माणसासनी दोष लावाय न ग. हे बघ, चहाच्या पावडरीसारखं हे सोनखत, याचा भारतभर प्रचार करावा, मंत्र्यासनी सांगावं. आणि हे बघ, हे चित्रापाला घाला, उसाला घाला, नाहीतर वांग्याला एवढं भारी पीक येतं, शंभर किलो युरियावर पाच किलो सोनखत भारी पडतं या.
काकांनी मला सोनखताचं महत्त्व पटवून दिलं.
काका शेतातील विविध प्रयोगांमुळे नामांकित शेतकरी झाले. पाणी अडवा पाणी जिरवा, गांडूळ खत प्रकल्प हे तर अख्ख्या येडेगावच्या घरोघरी लोकांनी राबवला. काकांच्या शेतातील विविध प्रयोगामुळे त्यांना दोन हजार चारचा कृषीरत्न पुरस्कार राज्य सरकारतर्फे मिळाला. खरोखरच त्यांनी जन्मभर केलेल्या श्रमाचं चीज झालं. एकदा काय झालं, भला मोठा दुष्काळ पडला. एक वर्ष म्हणता म्हणता तीन चार वर्षे पाऊस पडलाच नाही. किसनामाय ओस पडली. जित्राप शेतात तशीच सुकली. इरिगेशनला पाणी नाही. येडेगावच्या पंचकृषीतील साऱ्या विहिरी आटल्या. परंतु काकांच्या ओढ्याकाठच्या विहिरीला बक्कळ पाणी होतं. पाणी अक्षी नितळ आणि कावळ्याच्या डोळ्यासारखं. दिवसभर मोटार चालली तरी दुसऱ्या दिवशी विहीर पाण्यानं तुडुंब भरलेली असायची. गावातील लोक पाण्यासाठी दाही दिशा भटकू लागलं. काकांना लोकांचे हाल पाहवले नाही. काकांचं मनच त्यांच्या विहिरीच्या पाण्यासारखं नितळ. रात्रंदिवस स्वतःची मोटार जाळून समद्या गावाला काकानं पाणी दिलं. केवढं सुपा एवढं काळीज आणि आभाळासारखं मन. उन्हाळ्याचे ते दिवस होते. वळीव रोज संध्याकाळी भरून यायचा.
मेघराजा, तुझ्या आसवांची तोरणं दे रे धरणी मायला. धरणी माय फुलू दे, सगळ्या जीवांना चारा मिळू दे रे देवा.
असं काका रोज मेघराजाची भाकणूक करीत होते. आणि एक दिवस समद्या गावानं खिंडीतल्या मारुतीला पाणी घातलं. काकांची आणि गावाची भाकणूक फळाला आली. जोराचा वारा वाहू लागला. काळेकुट्ट कृष्ण मेघ आकाशात जमा झाले. विजा कडकडू लागल्या. काका आपल्या शेततळीवर उभा होता. पावसात भिजण्याचा मनसोक्त आनंद काका लुटत होता. तोच शेजारील झाडावर धाडकन वीज कोसळली. सगळा गाव हादरून किव गेला. ढग गडगडाट करत होतच. धो धो पावसाच्या धारा बरसायला लागल्या. तीन चार वर्ष आगीनं होरपळलेली धरणीमाय शांत झाली. पण अंगावर वीज कोसळल्यानं काका गतप्राण झाला.
काकांच्या आकस्मिक जाण्यानं सगळा गाव हळहळून गेला. परंतु काकांची परोपकार वृत्ती, शेती तंत्रज्ञानाची माहिती, श्रमाची निष्ठा या सद्गुणांची आठवण लोकांना होत आहे. समजा गाव म्हणत आहे, जन्माला यावं तर काका देसाई बनूनच. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या आपल्या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.